हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आज बऱ्याच भागामध्ये शेतकऱ्यांना उघडीप मिळालेली आहे आणि बरेचसे शेतकरी कामाला सुद्धा लागलेले आहे. तर सर, आता पुढील कंडिशन कशी राहणार? समजा येणाऱ्या 10 दिवसाची कंडिशन कशी राहणार आणि कोणकोणत्या भागामध्ये पाऊस राहणार आणि कोणत्या भागात उघडीप राहणार, हे तुम्ही शेतकऱ्यांना एक मार्गदर्शन करावे सर.
तर सध्या आज गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेबद्दल मी सगळ्या सबस्क्रायबरला हार्दिक शुभेच्छा देतो.
हो.
शेवटी गुरु ही परंपरा आहे आपली आणि तुम्ही आमचे शिष्य म्हणून काम करताय. प्रामाणिक काम करा शेतकऱ्यांसाठी, जेणेकरून शेतकऱ्यांचा तुमच्यावर विश्वास वाढेल.
हो, बरोबर. हो. हो हो, बरोबर आहे सर.
सध्या तुमच्या शेतकरी बांधवांसाठी एक सूचना अशी आहे की आपले लवकरच 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत शेती माझी प्रयोगशाळा या चॅनलचे.
हो,
तर ज्यांनी कोणी आता हा चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर त्यांनी तो सबस्क्राईब करा, कारण तो माझा मुख्य ऑफिशियल चॅनल आहे आणि तिथून जो अंदाज प्रसिद्ध होतो तो सकाळ संध्याकाळ प्रसिद्ध होतो.
बरोबर आहे. हो हो हो.
त्यामुळे तुम्हाला अपडेट मिळू शकेल असं मी तुमच्या सगळ्या सबस्क्रायबरना सांगू इच्छितो.
हो हो, बरोबर आहे.
जे सबस्क्रायबर माझ्याकडेही आहेत आणि तुमच्याकडेही आहेत तर त्या अशा सबस्क्रायबरनाही मी गुरुपौर्णिमेच्या स्वतंत्र अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो, कारण काहींना रेकॉर्डिंग आवडतं आणि म्हणून ते तुम्हाला जॉईन झालेले असतील.
हो. हो हो, बरोबर आहे सर.
आता हवामानाचा अंदाज सांगायचं झालं तर सध्या मी सांगितलेल्या अंदाजानुसार आज 10 तारखेपासून जवळपास 13 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये पाऊस उघडणार आहे.
हो हो.
बऱ्याच भागामध्ये पाऊस उघडेल आणि काही तुरळक भागात स्थानिक वातावरण तयार झाल्यास पाऊस पडेल.
हो.
तर हे स्थानिक वातावरण कुठे तयार होऊ शकतं तर थोडं उत्तर महाराष्ट्रात तयार होऊ शकतं, घाटमाथ्यावर कोकणात तयार होऊ शकतं, पूर्व विदर्भात तयार होऊ शकतं.
हं, हं. हां हां.
त्यामुळे या ठिकाणी पावसाचं वातावरण आहे.
हं.
मात्र उर्वरित महाराष्ट्रात पाऊस बऱ्यापैकी उघडलेला असेल.
हो.
महाराष्ट्रात बरेच भाग असे आहेत की ज्या ठिकाणी मे मध्ये पाऊस झाल्यामुळे जूनमध्ये काही समाधानकारक पाऊस झालेला नाही आणि काही ठिकाणी पेरण्या झाल्या नाहीत, काही ठिकाणी कमी पाण्यावर पावसावर पेरण्या झाल्या, परंतु ते पिकं काही येऊ शकलेली नाही आहेत.
हो.
त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठी निराशा बघायला मिळाली. मुख्य म्हणजे मेचा पाऊस ज्या ठिकाणी झाला म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये किंवा विदर्भाच्या पूर्व भागामध्ये आणि मध्य महाराष्ट्रात हा पाऊस झालेला होता आणि जिथे जिथे पाऊस झाला तिथे तिथे जूनमध्ये पाऊस कमी पडलेला आहे.
हं, हं, हं. हो.
आता तुम्ही उदाहरण म्हणून सांगतो, नाशिक जिल्ह्यात काही मेमध्ये फार पाऊस झाला नव्हता, परंतु नाशिक जिल्हा पावसाला कंटाळलेला आहे, बुलढाणा जिल्हा पावसाला कंटाळलेला आहे.
हां हां. हो.
विदर्भातील पाचही जिल्हे मग अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यांमध्ये अतिशय समाधानकारक पाऊस गेल्या 15 दिवसामध्ये झालेला आहे.
हं, हं.
कोकण किनारपट्टीमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडतोय. शिवाय 71% मुंबईचे साती तलाव भरलेले आहेत. एकूण कोकण किनारपट्टीमध्ये जवळपास 65 ते 67% पाणीसाठा झालेला आहे.
हो.
त्याचा अर्थ पाऊस महाराष्ट्रामध्ये सक्रिय आहे. ज्या भागात पाऊस झालेला नाही त्या ठिकाणी शेतकऱ्यांना असं वाटत असतं की पाऊस पडतच नाहीये, पण असं नाहीये. तर अंदाजानुसार पाऊस वेगवेगळ्या भागात पडतोय. सरासरी 16% पाऊस हा जूनमध्ये पडलेला आहे आणि जुलैमध्ये देखील आता 29% मान्सून बरसेल असं दिसते. 2-3% मागे घट राहण्याची शक्यता आहे.
हां.
तर आता 14 आणि 15 तारखेला मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि पूर्व विदर्भ या भागामध्ये किंवा अगदी उत्तर महाराष्ट्र, कोकणात देखील अतिशय चांगला पाऊस होण्याची संकेत आहे.
हो.
मग पुन्हा 17, 18, 19 तारखेपर्यंत थोडी उघडीप राहील आणि मग 19 पासून थोडं थोडं पावसाला पश्चिम महाराष्ट्रात सुरुवात होईल.
हो.
नंतर हळूहळू ती 20ला वाढेल, 21ला वाढेल. आणि माझा एक असा अंदाज आहे की 22-23 तारखेला विशाखापट्टणम आणि भुवनेश्वरच्या दरम्यान एक कमी दाबाची निर्मिती होण्याची शक्यता आहे. मी 10 दिवसाचा अंदाज मला मागितलेला आहे. आज 10 तारीख आहे, त्यामुळे मी 19 ते 20 तारखेपर्यंत अंदाज तुम्हाला देतो.
हो हो.
परंतु त्यापुढेही एखादा कमी दाब तयार होण्याची शक्यता विशाखापट्टणमला असल्यामुळे शेवटचा आठवडा हा जुलैचा अतिशय चांगल्या पावसाचा महाराष्ट्रासाठी असू शकतो असा प्राथमिक अंदाज आहे.
हां. हो.
त्यामुळे ज्या भागात मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पाऊस कमी झाला आहे त्या ठिकाणी भरपूर पाऊस पडून शेतकरी समाधानी होतील असा अंदाज आहे. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये चांगला पाऊस असल्यामुळे शेतकऱ्यांनी कुठलीही भीती बाळगण्याची गरज नाही.
हां हां. आणि सर, अशा बऱ्याचशा मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचे मला कमेंट व फोन येत होते की आमच्या भागामध्ये पाऊस कमी आहे, तर त्यांच्या भागांना कधी दिलासा मिळणार सर?
तेच मी सांगितलंय की 14-15 तारखेला एक मराठवाड्यात पावसाची शक्यता आहे.
हां हां हां.
त्यानंतर 19 तारखेपासून पुन्हा पाऊस सुरू होईल आणि मग शेवटच्या आठवड्यात जुलैच्या जास्त पाऊस याच भागात होईल.
हां हां हां. मात्र आता सर, हे जे उघडीप आहे, हे आता 4 दिवस उघडीप आहे, हे मग कोणकोणत्या जिल्ह्यांना आता उघडीप राहणार समजा?
मॅक्झिमम सर्वच जिल्ह्यांमध्ये उघडीप आहे, फक्त कोकण पूर्व विदर्भात पाऊस राहील.
हो का? तर ओके ओके, धन्यवाद सर. तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि 10 दिवसाची डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
ओके ओके, धन्यवाद.
हो.